नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, परळी विधानसभेमधील बरेचसे व्हिडिओ आपण पाहिले होते निवडणुकीच्या वेळेमध्ये. निवडणूक पार पडली, बऱ्याचशा मतदार बूथवर, बऱ्याचशा मतदान बूथवर कशा प्रकारे अवैध मतदान करण्यात आलं होतं त्याचे व्हिडिओ, कशा प्रकारे तिथले लोकांना मारहाण करण्याचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. या सर्व गोष्टीमधून आता Beed जिल्ह्याचे नवीन जे SP आलेत नवनीत कावत यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे kailas phad आणि त्यांच्या मुलावर गुन्हा दाखल केलेला आहे मारहाण प्रकरणी. कारण इलेक्शन चालू आहे, मतदान चालू आहे आणि हे दादागिरी करून तिथं मारहाण करतायत. आणि मित्रांनो, परळीची निवडणूक पुन्हा एकदा व्हावी, ही निवडणूक जी आहे ती बाद ठरवावी, म्हणजे dhanajay munde आता जे आमदार झालेले आहेत त्यांची आमदारकी रद्द करून पुन्हा एकदा परळी या ठिकाणी निवडणूक व्हावी असं पत्र ECI कडे गेलेलं आहे, म्हणजे इलेक्शन कमिशन कडे असं पत्र गेलेलं आहे. तर हे नेमकं पत्र का गेलेलं आहे, कोणी पाठवलेलं आहे आणि खरंच परळीची निवडणूक पुन्हा होऊ शकते का, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुरुवातीला सबस्क्राईब करा, कारण असेच वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओज आणि आपल्या हक्काचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत राहत असतात. मंडळी, आपल्याला माहित आहे परळी या मतदारसंघाची निवडणूक पार पडली आणि त्या निवडणुकीमध्ये बराचसा गोंधळ झालेला आपण पाहिला. तो सोशल मीडियावर आला, कॅमेऱ्यामध्ये कैद झाला, पोलिसांकडे सुद्धा गेला, परंतु त्यावेळेस हे भ्रष्ट अधिकारी असल्यामुळे कुठलाही गुन्हा त्यांच्यावर झाला नाही, कुठलीही नोंद त्याची झाली नाही. आणि परंतु आता ज्यावेळेस ऑफिसर चांगले भरले जातात, पोलीस चांगले भरले जातात, त्यावेळेस कशा प्रकारे काम हे चालतं याचं उदाहरण म्हणजे नवनीत कावत आहे. नवनीत कावत यांनी गुन्हा दाखल करून घेतला आणि त्यांनी या सगळ्या प्रकरणाची पडताळणी सुद्धा केली आणि आपल्या समाजसेविका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या anjali damaniya यांनी या प्रकरणाला मूळ हात घातलेला होता. त्यांच्याकडे हा व्हिडिओ गेलेला होता आणि तो व्हिडिओ त्यांच्याकडे गेला असल्या कारणामुळे त्यांनी तक्रार केलेली होती आणि इलेक्शन कमिशनकडे जे पत्र पाठवले पुन्हा निवडणूक व्हावी, dhanajay munde यांची आमदारकी रद्द होऊन परत एकदा dhanajay munde यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरावं, त्यांच्या विरोधात उतरावं आणि परत ती निवडणूक व्हावी, अशा प्रकारचं पत्र श्री anjali damaniya यांनी निवडणूक आयोगाला पाठवलेलं आहे. मित्रांनो, kailas phad असेल किंवा त्यांचा मुलगा असेल यांच्यावर गुन्हा तर दाखल झालेलाच आणि हे सगळं झालेलं असताना आता dhanajay munde यांची प्रतिक्रिया नेमकी काय येते, dhanajay munde याच्यावर व्यक्त होत आहेत का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि परळीची निवडणूक पुन्हा जर झाली तर देशातील हे जिवंत उदाहरण बनेल आणि लोकशाही कशा प्रकारे अजून सुद्धा टिकून आहे हे याचा धडा हा महाराष्ट्राला मिळेल किंवा अख्ख्या भारत देशाला मिळणार आहे. कारण असं जर झालं तर याच्या आधी कुठलीही घटना अशी झाली नसावी की ज्याच्यावर आरोप झाले आहेत, ज्याचे व्हिडिओ प्रूफ आले आहेत की अवैध मतदान कशा प्रकारे पार पडलेलं आहे परळीमध्ये, कशा प्रकारे मृत लोकांचे मतदान तिथं पार पडलेले आहे, अशा प्रकारची माहिती anjali damaniya असतील किंवा वेगवेगळ्या लोकांकडून आपण ऐकलेली आहे आणि त्याचे सबळ पुरावे सुद्धा त्यांच्याकडे आहेत. आणि याच आधारावर जर ECI न, इलेक्शन कमिशननं, निवडणूक आयोगानं जर निर्णय घेतला की पुन्हा निवडणूक तिथं व्हावी तर नक्कीच निवडणूक आयोगाचे आणि आपल्या या भारत देशातील लोकशाहीचे हे आपल्या परळीचे असो किंवा महाराष्ट्रातील किंवा भारतातील जनतेने आभार मानायला पाहिजेत जर असं झालं तर. कारण हे होणं शक्य आहे. याचे मूळ कारण तुम्हाला मी सांगतो, हे होणं का शक्य आहे, कारण इलेक्शन कमिशननं जर पडताळणी केली, हा माणूस जिवंत आहे का, या माणसाचं कोणी नातेवाईक आहेत का, त्याच्यापाशी जाऊन याची चौकशी करायची. प्रत्येक ठिकाणी आपले सर्वेयर लावून त्या ठिकाणी तिथे जाऊन चौकशी करावी. फक्त एक मतदारसंघ आहे तुमच्याकडे, तुमच्याकडे काय पूर्ण महाराष्ट्रातील मतदारसंघ नाही आहेत, तुमच्याकडे एवढे माणसं उपलब्ध तर करू शकता तुम्ही इलेक्शन कमिशन की तिथं सर्वेयर नेमून तुम्ही प्रत्येक तिथल्या मतदारसंघातील माणसाची चौकशी करा, तो माणूस जिवंत आहे का, त्याच्या मर्जीने हे मतदान झालं होतं का. आणि हे असं जर झालं तर देशातील पहिलं जिवंत उदाहरण हे परळीमधलं बनेल की कशा प्रकारे अवैध मतदान हे पार पडलं होतं आणि त्या मतदानावर कशा प्रकारे इलेक्शन कमिशननं बंदी घालून पुन्हा एकदा निवडणूक घडवण्याचं काम हे इलेक्शन कमिशननं केलेलं आहे.
कारण आपण पाहिलं होतं परळीमध्ये अशी भयान परिस्थिती होती त्यावेळेस. त्यावेळेस मतदान करायला जर कोणी जात असेल, मतदान करण्यासाठी जर कोणी जात असेल तर त्यांचे मतदान कार्ड किंवा आधार कार्ड हे जप्त केले जायचे आणि हे जप्त करून ते स्वतः हे मतदान त्यांचे करायचे किंवा मतदान मारायचे, शिक्का मारायचे. आणि अशा प्रकारे ह्या भयान परिस्थितीमध्ये या लोकांनी मतदान केलेले आहे. काही काही लोक तर मतदानाला तिथं जातच नाहीयेत या भीतीपोटी, कारण हे राडे चालतायत. कशा प्रकारे तिथं पोलिसांना सुद्धा हाकलून लावलं जाते हे आपण व्हिडिओ मधून बघितलं होतं. मग याच्यावर जर ताबा किंवा याच्यावर जर बंदी घालायची असेल तर इलेक्शन कमिशनला ठोस पावले उचलावे लागतील, जसे की आपल्या आता Beed जिल्ह्याच्या SP ने उचललेले आहेत. त्यांनी जे काम केले, तब्बल 80 दिवसांच्या नंतर हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि हा गुन्हा दाखल करून आता परत त्यांना दुसरे एक पाऊल उचलणं गरजेचं आहे. ते म्हणजे anjali damaniya यांनी जी नोटीस पाठवली किंवा जे लेटर इलेक्शन कमिशनला पाठवलेले, त्या इलेक्शन कमिशनला पाठवलेल्या लेटरवर शिक्कामोर्तब होऊन पुन्हा एकदा कशा प्रकारे परळीची निवडणूक हे पार पडेल ही SP Navneet Kawat यांनी स्वतः याचा आढावा घेऊन स्वतः तिथं जाऊन स्वतः उपलब्ध राहून ही निवडणूक घ्यायला पाहिजे आणि इलेक्शन कमिशननं हे करून दाखवायला पाहिजे, तरच आपली लोकशाही जिवंत आहे असं आपण म्हणायला हवं. मित्रांनो, या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते आणि परळीची निवडणूक ही पुन्हा होऊ शकते का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.